घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्योगाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. धुळे प्रभाकर टाकीच्या बाजूच्या जागेवरून केली मारहाण, अप्पर पोलीस अधीक्षक शर्मा कुटुंबियांनी दिले निवेदन. मोराणे गावाला आमदार निधीतून चाळीस लाखाच्या रस्त्याचे उद्घाटन माननीय आमदार फारुख शाह यांच्या हस्ते झाले संपन्न. धुळे येथील प्रभाकर टाकीच्या बाजूची सिटी सर्वे नंबर तीन हजार सहा बी ही मिळकत वडीलोपार्जित मिळाली असून आमचे भाऊबंद श्रीमती राधाबाई शर्मा, प्रमोद शर्मा, उमा शर्मा, ज्योती शर्मा, मोहनलाल शर्मा यांच्या कोणत्याही वाटणी हिस्सा झालेला नाही. या दाव्याच्या अनुषंगाने अमित सुभाष खोपडे हे जीवे ठार मारून धमकी देऊन शंकर मदनलाल शर्मा दाव्याचे कामकाज पाहतात यांना दिनांक सहा सहा एकवीस रोजी साडेनऊ वाजता चाळीसगाव रोड जवळील हॉटेल पायपायचे मोकळ्याच मैदानात दीपक जाधव यांच्या सोबत गेले असता पाच ते सहा इसम यांनी हाताबुक्क्यांनी मारहाण करून जीवे ठार मारायची धमकी दिली. त्यांचा एक पाय फ्रॅक्चरही झाला आहे व हातावर पोटावर चाकूचे वार केलेत, मोठ्या जखमा झाल्यात. तरी या केसचा दावा धुळे कोर्टात सुरू आहे. अमित खोपडे यांच्यावरती मोहाडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला, ते मोकाट फिरत आहे म्हणून माननीय अप्पर पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन चर्चा करण्यात आली. यावेळी मुरलीलाल शर्मा, सो मीना शर्मा, घनश्याम शर्मा, सो ममता शर्मा, संतोष शर्मा, चेतना शर्मा हे सर्व उपस्थित होते.
आमची जागा आहे, आम्ही
वहीं के रहने वाले हम. अमित खोपड़े ने हमारे हमारे ऊपर हमला करता है.
कोण?
अमित खोपड़े.
अमित सुभाष खोपडे. त्याचं नाव वर्षापासून, पाच वर्षापासून आमचं केस चालू आहे दिवाणी न्यायालयामध्ये.
तुमच्या ऑलरेडी कोर्टात केस चालू आहे ना?
हो सर. तर त्याने मारहाण केली माझ्या काकाला सहा जून रविवारीच्या दिवशी रात्री साडेनऊ वाजता जीवे ठार मारण्याचा प्रयत्न त्याने केलाय सर. आमचे काका पाटील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे सर.
गुन्हा ऑलरेडी दाखल आहे ना पोलीस स्टेशनला?
हां सर, पण कोणी काही करत नाही सर.
गंभीर दुखापत ऑलरेडी गंभीर दुखापतीचा गुन्हा दाखल आहे.
हो सर.
आणि मारताना बोलले केस मागे घे, केस मागे घे, नाही तर याच्या पुढे तुझ्या परिवारावर पण आम्ही हमला करू, असे पण दम दिले आम्हाला.
केस मागं घे, केस मागे घे असं बोलले सर.
अमित खोपडे म्हणे आम आम्हाला तुमची प्रॉपर्टी देऊन टाका, आम्ही जे तुम्हाला रक्कम म्हणतो ती. चार वर्षापासून खूप त्रास देतोय तो आम्हाला.
वो बोलता मेरी मुंह मांगी कीमत लो बोलता.
गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे सर तो, खूप हॅरेसमेंट करतो. आणि आम्ही पुजारी माणसं आहे, आम्ही ब्राह्मण लोक आहे, देवाची सेवा करतो.
धमकी देता है कि तुम्हारे आदमी बाहर का घूमते तो हम तुम्हारे आदमी पे ही हमला करेंगे.
शर्मा. रविवार सहा जून रात्री साडेनऊच्या सुमारास माझ्या काकांना जीवेमार ठारण्याचा प्रयत्न केला आहे. चाळीसगाव चौफुलीला ही घटना घडली. आम्हाला संशय हा एकच व्यक्तीवरती आहे, अमित सुभाष खोपडे. कारण की या व्यक्तीसोबत आमचे सहा वर्षापासनं घराचं मॅटर चालू आहे दिवाणी न्यायालयामध्ये. तर त्याने आम्हाला माझ्यावरती, माझ्या घरच्यांवरती खूप प्रकारचा दबाव टाकला. ते आम्ही या दबावाला बळी नाही पडलो तर त्याने हा गैरमार्ग जीवे ठार मारण्याचा प्रयत्न माझ्या काकांबरोबर केलेला आहे. तर आज आम्ही एस पी साहेबांना निवेदन दिलं की तुम्ही आमच्या भगवंताच्या जागेवर आहे, आम्हाला न्याय मिळवा. मोहाडी पोलीस स्टेशनला त्याच्यावरती हा गुन्हा दाखल झाला आहे, परंतु तो आतापर्यंत मोकळा फिरतो आहे. त्याच्यावरती कडकात कडक कारवाई व्हावी आणि त्याला तुरुंगवास व्हावा, हेच आम्हाला अपेक्षा आणि न्यायाची अपेक्षा आहे. अमित सुभाष खोपडे माझ्या व माझ्या परिवाराला जे काही हानी पोचेल त्याचं फक्त आणि फक्त जबाबदार व्यक्ती अमित सुभाष खोपडे हाच राहणार आहे.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.